तर मंडळी, हे बघा, असा डेकोरेशन केलेला हा बघा. आता आम्ही गणपती आणूक जाता, तर गणपती आणूक जाताना दाखवते तुम्हाला. हा बघा, असा डेकोरेशन हा. अजून लाइटिंग लावूची हा, तर नंतर तुमका दाखवते. हे बघा, हिला आम्ही उंबळीत गणपती नेऊ. तर आता जाऊया, तर बघूया आता गणपती जाऊ सगळे. तर एवढे सारी मंडळी या, एक एक कलाकार. जाऊया आतमध्ये, गणपती दाखवते तुमका. तर हे बघा, गणपती घेऊन जायचे. बघा, आतमध्ये पण आहे. हे बघा गणपती. आणि हे बघा, उगीच म्हातारी माणसं येतात गणपती नेऊन. गाडी येते तर जागा नाही. आतमध्ये होत काय माहित नाही अजून. हे बघा, आतमध्ये पण आहे. बघूया, चला गणपती घेऊया. हे बघा गणपती, ह्यो रोहित मटका. तर आता गणपती हे बघा. ह्यो बंटी असा, ह्यो बघा. ह्यो आकू. हे गणपतीचे मालक, चालक. हे सिद्धू. ह्यो मी आता काय म्हणणार तुझा? कल फुलारो काढून झालो, आज काय तुझा म्हणणं?
आज आमचा गणपतीचं आगमन आहे, तर आम्ही खूप आनंदात आहे.
हा.
इकडे वातावरण खूप आनंदात आहे.
हो.
बघून घ्या तुम्ही.
हो.
सर्व मंडळाचे लोक, सर्व वाडीचे लोक आलेले आहेत.
गणपती हे बघा. हो. हे बघा, सतीश वारंग.
ते सतीश वारंग यांचे आगमन झालेलं आहे इकडे. वारंग कुटुंबीय सर्व पूर्ण आलेलं आहे इथे. त्यांनी सहभाग दिल्याबद्दल आमच्या मंडळातर्फे आम्ही सतीश वारंग आणि त्यांच्या परिवाराचे आम्ही स्वागत करतोय.
हा. ते चला तर मग घरात घेऊन जाता. हे बघा, हे राजू, संध्यादा.
बघा गणपती घेऊन जातात. ह्यो जय, ह्यो स्वरूप असता. अजून हत गणपती आणल्यावर तुमका दाखवतोय. गणपती घेऊन जातात, अजून दाखवतोय. बघा गणपती, हे बघा अजून आणतात गणपती.
संध्याची एकदमच जाऊ ना सगळ्या गाड्या. हा तर पण हे पण गाडी येते माझ पाठी. आपण हे गाडीहून उतरा जावं लागेल तिकडे पुढे.
गणपती बाप्पा छोट्या माहिती छत्री आण मोठी, ती मोठी छत्री आण.
मोरया.
हा.
हे बघा मी छत्री सांभाळू गेलो सायलो. तर हे बघा गणपती आणतो.
रे मग पुढेच घे आता.
हे बघा गाडी घेऊन गणपती.
रस्त्याने
नाही कसं दरवाजा यावा.
पाठी पण
ए, असो या, असो.
हे बघा
तुम्ही त्या साईडला बसायचा होता.
मंडळी, आमका आता काय गाडी येत जागा झाली नाही, आता आम्ही चलत जाता. तर बघता नाही ते ST येत तेव्हा आम्ही जाता. आणि हो काय हे बघा रस्ता काय हा चलतच जाता. हे गणपतीचो एक टेम्पो गावलो तेलवाडीतलो. आता आम्ही हे बघा टेम्प्यार पाळक्यारच जा. बघा गणपती हा, गणपती बाप्पा मोरया. जाऊया का गणपती आणून ठेवले ना. बघा बघा डेकोरेशन बघा, लाइटिंग बीटिंग. आता गणपती पूजून घेऊया, नंतर तुमका दाखवते. तर माझी देवपूजा झाली आहे बघा गणपतीची पूजा करून झालेली आहे बघा.
आम्ही आज भजन आणि आरतीसाठी बाण्यांकडे एसटीत नाही जाता. हे बघा, हे बघा असे सहकार्य. हे बघा आम्ही आता गोडेवाडीत जाता. तर चला भजन तुमका दाखवते आमचा आणि भजनाची मंडळी दाखवता. तर हे बघा उतारतात एसटीत ना. हे बघा, हे बघा फुकट्यामध्ये एसटीत नाही इली हत. हे बघा फुकटेवाले, हे बघा फुकट मध्ये. हे बघा बॅटरी बिटरी लावून एसटीत चालले.
भजनासाठी झालेलं आहे.
तर भजनासाठी जात. हे का एसटी महामंडळ. हे बाण्यांचो हे बघा गणपती संतोष बाणे.
सरपंच संतोष बाने.
हे बघा गणपती आणि ही भजनाची मंडळी. ही बघा आता भजन सुरू झाल्यावर तुमका दाखवत आहे. हे बघा भजन सुरू झाला की तुमका दाखवत आहे. चला तर
सगळाच करायला लागला. सगळे कला एक पूर्ण कला.
ही शेवटची आरत ही बघा. हो बघा काय डोलता. शेवटची आरत हा. तर ह्यो ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. तर चला.